Good morning students. आज आपण इयत्ता नववी गणित भाग एक मधील प्रकरण दुसरे पाहणार आहोत. या प्रकरणाचे नाव आहे वास्तव संख्या. यामध्ये आपण पुढील भाग अभ्यासणार आहोत. परिमेय आणि अपरिमेय संख्यांचे गुणधर्म, करणी, कर वर्गकरणींची तुलना, वर्गकरणींवरील क्रिया आणि वर्गकरणींचे परिमेयीकरण. मागील इयत्तेमध्ये संख्यांच्या विविध प्रकारांची माहिती आपण अभ्यासली आहे. एन म्हणजे नैसर्गिक संख्या संच, डब्ल्यू म्हणजे पूर्ण संख्या संच, आय म्हणजे पूर्णांक संख्या संच, क्यू म्हणजे परिमेय संख्या संच, आर म्हणजे वास्तव संख्या संच. या संचांचा आपण यापूर्वी अभ्यास केलेला आहे. वास्तव संख्या म्हणजे काय पाहूया. परिमेय आणि अपरिमेय संख्या मिळून जो संख्या समूह तयार होतो त्यास वास्तव संख्या असे म्हटले जाते आणि आर या अक्षराने दर्शविला जातात. म्हणजेच प्रत्येक परिमेय आणि अपरिमेय संख्या ही वास्तव संख्या असते. यानंतर पाहूया परिमेय संख्यांमधील क्रमसंबंध. पी छेद क्यू आणि आर छेद एस या परिमेय संख्या असून क्यू आणि एस शून्यापेक्षा मोठ्या आहेत. जर पी गुणिले एस बरोबर क्यू गुणिले आर तर पी छेद क्यू बरोबर आर छेद एस. जर पी गुणिले एस मोठे क्यू गुणिले आरपेक्षा असतील तर पी छेद क्यू मोठे आर छेद एसपेक्षा. जर पी गुणिले एस लहान क्यू गुणिले आरपेक्षा असतील तर पी छेद क्यू लहान आर छेद एसपेक्षा. यानंतर पाहूया परिमेय संख्यांचे गुणधर्म. यामध्ये तक्त्यात आपल्याला काही गुणधर्म दिलेले आहेत. यापूर्वी हेच गुणधर्म आपण अभ्यासलेले आहेत. यानंतर थोडंसं आठवूया. कोणत्याही परिमेय संख्येचे दशांश अपूर्णांकी रूप खंडित किंवा अखंड आवर्ती असते. खंडित रूप म्हणजे काय आणि अखंड आवर्ती रूप म्हणजे काय, उदाहरणांच्या साहाय्याने पाहूया. पहिलंच उदाहरण पहा. दोन छेद पाच हा भागाकार केला तर आपल्याला उत्तर मिळते शून्य दशांश चिन्ह चार. म्हणजे या ठिकाणी हा भागाकार संपलेला आहे, खंडित झालेला आहे, म्हणून याला खंडित रूप असं म्हटलं जातं. यानंतर अखंड आवर्ती रूपचं उदाहरण पाहूया. पहिलंच पहा उदाहरण तक्त्यामधील सतरा छेद छत्तीस बरोबर शून्य पॉईंट चार सात दोन दोन दोन, म्हणजे दोन ही संख्या पुन्हा पुन्हा येते, म्हणून एकच संख्या पुन्हा पुन्हा येत असल्यामुळे त्या संख्येच्या डोक्यावरती टिंब दिलं जातं आणि शून्य पॉईंट शून्य दशांश चिन्ह चार सात दोन असं अखंड आवर्ती रूप लिहिलं जातं. दुसरे उदाहरण पहा. ते तेहतीस छेद सव्वीस यामध्ये एक दशांश चिन्ह दोन आणि त्यानंतर येणाऱ्या सहा नऊ दोन तीन शून्य सात हा जो समूह आहे हा समूह पुन्हा पुन्हा येतो, म्हणून या पूर्ण समूहावरती आडवी रेघ दिलेली आहे, म्हणजे तेवढ्या संख्या आवर्ती रूपात पुन्हा येतात. सराव संच दोन पॉईंट एक. खालीलपैकी कोणत्या परिमेय संख्येचे दशांश रूप खंडित असेल आणि कोणत्या संख्येचे दशांश रूप अखंड आवर्ती असेल ते लिहा. हा प्रश्न सोडवण्यापूर्वी एक बाब आपल्याला लक्षात ठेवावी लागेल. परिमेय संख्यांच्या छेदाचे मूळ अवयव प्रथम तपासायचे. त्यामध्ये दोन आणि पाच व्यतिरिक्त मूळ संख्या नसतील तर त्या परिमेय संख्येचे दशांश रूप खंडित असते आणि दोन पाच व्यतिरिक्त मूळ संख्या ही छेदाचा अवयव असेल तर त्या संख्येचे दशांश रूप अखंड आवर्ती असते. पहिलं उदाहरण पाहूया. तेरा छेद पाच.
पाच बरोबर पाच गुणिले एक हे पाचचे अवयव झाले. या ठिकाणी पाच व्यतिरिक्त कोणतीही मूळ संख्या नाही, म्हणून तेरा छेद पाचचे दशांश रूप खंडित आहे. उदाहरण क्रमांक दोन, दोन छेद अकरा. अकराचे अवयव अकरा गुणिले एक. या ठिकाणी दोन पाच व्यतिरिक्त अकरा ही मूळ संख्या आहे, म्हणून दोन छेद अकराचे दशांश रूप अखंड आवर्ती असेल. उदाहरण क्रमांक तीन, अकरा छेद सहा. सहाचे अवयव पाडूयात. सहा बरोबर दोन गुणिले तीन. इथे दोन व्यतिरिक्त तीन ही मूळ संख्या आहे, म्हणून अकरा छेद सहाचे दशांश रूप अखंड आवर्ती असेल. यानंतर पाहूया प्रश्न क्रमांक दोन. खालील परिमेय संख्या दशांश रूपात लिहा. आता या दशांश रूपात लिहिण्याच्या दोन पद्धती आहेत. एक म्हणजे तुम्ही उभा भागाकार करून सोडवू शकता किंवा आडवा भागाकार करून सुद्धा हे उदाहरण सोडवू शकता. उदाहरण क्रमांक एक, एकशे सत्तावीस छेद दोनशे बरोबर. इथे भागाकार सोयीस्कर आपल्याला होण्यासाठी मी छेदामध्ये दोन गुणिले शंभर, दोनशे ऐवजी दोन गुणिले शंभर घेते. एकशे सत्तावीस छेद दोन गुणिले शंभर. दोनने एकशे सत्तावीसला भागा लावल्यानंतर आपल्याला त्रेसष्ट पॉईंट पाच छेद शंभर असं उत्तर मिळतं. इथे आपल्याला छेदस्थानी दोन शून्य मिळालेली आहेत आणि ही शून्य घालवण्यासाठी आपल्याला अंशामध्ये दोन अंक सोडून पुन्हा दशांश चिन्ह दिलं पाहिजे, म्हणून उत्तर आपलं आलेलं आहे शून्य दशांश चिन्ह सहाशे पस्तीस.
यानंतर पाहूया उदाहरण क्रमांक दोन, पंचवीस छेद नव्याण्णव. नव्याण्णवने पंचवीसला जर भाग घालवला तर आपल्याला उत्तर मिळते शून्य पॉईंट दोन पाच दोन पाच दोन पाच, म्हणजे दोन पाच ही संख्या अखंड आवर्ती मिळते, म्हणून उत्तर शून्य दशांश चिन्ह पंचवीस. या ठिकाणी दोन आणि पाच हे दोन अंक आवर्ती असल्यामुळे पंचवीसच्या डोक्यावर आडवी रेघ द्यायची. यानंतर पाहूया उदाहरण क्रमांक तीन, तेवीस छेद सात. सातने तेवीसला भाग घालवल्यानंतर आपल्याला उत्तर मिळते तीन दशांश चिन्ह दोन आठ पाच सात एक चार, दोन आठ पाच सात एक चार. इथं आपल्याला असं दिसून येते की दशांश चिन्हानंतरचा एका संख्यांचा एक गट पुन्हा पुन्हा येतो, म्हणजे आवर्ती आहे. दोन आठ पाच सात एक चार इत्यादी संख्यांचा एक गट आवर्ती आहे, म्हणून उत्तर तीन दशांश चिन्ह दोन आठ पाच सात एक चार आणि या आवर्ती संख्यांच्या डोक्यावरती आडवी रेघ द्यायची.